आजचा नवा दिवस, नवी बोधकथा. असंच एक गाव असतं आणि त्या गावामध्ये एक माणूस राहत असतो. संपन्न सुखी असा माणूस असतो. सगळे कुटुंब एकत्र असतं. भाऊ असतात, भावजाया असतात, घरामध्ये आई वडील सगळे मोठ्या आनंदाने राहत असतात. त्यांच्या घरावर लक्ष्मी प्रसन्न असते. लक्ष्मी म्हणजे काय रे? लक्ष्मी म्हणजे काय? हा, लक्ष्मी म्हणजे काय? पैशाची देवी. पण एकदा काय होतं, ती लक्ष्मी त्या घरावरती नाराज होते. काय होते? नाराज होते. आणि त्या माणसाला म्हणते, मी आता तुझ्या घरातून निघून जाणार आहे. काय म्हणते? तुझ्या घरामधून मी आता काय होणार आहे? आणि लक्ष्मी निघून गेली म्हणजे काय झालं रे? त्या घरामध्ये काय आलं? दारिद्र्य आलं, गरिबी आली. बरोबर आहे की नाही? त्या घरामध्ये काय आलं? गरिबी आली, दारिद्र्य आलं. आणि मग तो माणूस म्हणतो, ठीक आहे, पण माझी एक अट आहे, तुला निघून जायचं तर जा, फक्त माझ्या घरामधला जो प्रेम आहे, जो जिव्हाळा आहे, जी आमची एकमेकावरती माया आहे ना, ही फक्त अशीच राहू दे. तुला निघून जायचं तर खुशाल जा. तू आता जाणारच आहे म्हणल्यावर, आता एखाद्याला गरिबी यायची म्हणल्यानंतर येणारच आहे ना. झालं ना तसंच, लक्ष्मी निघून गेली. दुसऱ्या दिवशी सकाळी घरामध्ये त्या सुनीनं स्वयंपाक केला, धाकट्या सुनीनं स्वयंपाक केला. चुलीवरती भाजी शिजत होती. भाजीला काय म्हणतो आपण? नंगाळ. भाजी शिजत होती, तिनं त्यामध्ये मीठ मसाला सगळं टाकलं. त्यानंतर मोठी सुनबाई आली, तिला वाटलं मीठ टाकायचं राहिले, तिनं पण मीठ टाकलं. नंतर सासू आली, लक्ष द्या इकडं. नंतर सासूबाई आली, तिनं पण मीठ टाकलं. तिनं पण काय केलं? मीठ टाकलं. मग आता एवढ्या जणींनी मीठ टाकलं तर भाजी कशी होणार रे? खारट होणार. आणि मग तेवढ्यामध्ये तो माणूस सासरा म्हणणारा घरातला मुख्य आला, जेवायला बसला. जेवायला बसला, त्याला भाजी खारट खारट लागली, पण त्यानं ती गोड मानून खाल्ली. कारण की त्यानं लक्ष्मीकडून काय आशीर्वाद मागितला होता? आमचं प्रेम एकमेकांवर होते. त्याला वाटलं जाऊ द्या, झालं असेल. खाल्ली त्याने तशीच चवीनं खाल्ली. मग मोठा मुलगा आला, मोठा मुलगा आला, त्याला वाटलं आता त्याला पण भाजी खारट लागली, पण त्याला वाटलं वडीलच काही म्हणले नाही तर आपण कशाला काय म्हणायचंय. त्यानं सुद्धा भाजी तशीच खाल्ली. आणि मग ही पुरुष मंडळी जेवल्यानंतर मग सगळ्या स्त्रिया बसल्या जेवायला, सुनबाई सासूबाई सगळ्या बसल्या. त्यांना वाटलं आता मालकांनीच खाल्ली तर आपण कशाला काय करायचंय. त्यांनी पण ती भाजी खाल्ली. वाद नाही, विवाद नाही, कोणाला खवळले नाही, कोणाला भांडले नाही. संध्याकाळच्या वेळेला दारिद्र्य त्या माणसाजवळ आला आणि त्याला म्हणाल, काय म्हणाल, अरे तुम्ही सगळ्यांनी मिळून अर्धा किलो मीठ खाल्लं, एवढा खारटपणा तुम्ही पचवला, तरी पण तुम्ही घरामध्ये एकमेकासोबत भांडणं खेळले नाहीत. कोण म्हणलं? दारिद्र्य, गरिबी. गरिबी काय म्हणली? अर्धा किलो मीठ तुम्ही सगळ्यांनी खाल्लं, एवढा खारटपणा पचवला, पण तुम्ही एकमेकावरती ओरडला नाहीत, भांडला नाहीत, मग माझा इथं राहून काय उपयोग नाही. आणि दारिद्र्य काय झालं, गरिबी काय झाली, निघून गेली. आणि पुन्हा त्या घरामध्ये कोण आली? कोण आली? काय बोध घ्यायचा या कथेतून? अरे ज्या घरामध्ये प्रेम असतो, जिव्हाळा असतो, एकमेकाविषयी आपुलकी असती, मान सन्मान ठेवला जातो, त्या घरामध्ये दारिद्र्य येतच नाही रे, गरिबी येत नाही. ज्या ठिकाणी प्रेम, जिव्हाळा, आपुलकी असते ना, त्या घरामध्ये कधीच दारिद्र्य येत नाही. अरे आपण म्हणतो ना, नुसतं घर नसावं, घर असावं घरासारखं, नकोत नुसत्या भिंती, तिथे असावा प्रेम जिव्हाळा, नकोत नुसती नाती. बरोबर आहे की नाही? आणि मग ज्या घरामध्ये प्रेम असतो, जिव्हाळा असतो, एकमेकाचं सहन करण्याची ताकद असते, त्या घरामध्ये गरिबी कधीच येत नाही. सगळ्यांनी सगळ्याला समजून घेतलं तर ते घर समृद्ध झाल्याशिवाय राहत नाही. त्या ठिकाणी लक्ष्मीचा वास काय राहतो, कायमस्वरूपी राहतो. म्हणून आपण घरामध्ये कसं वागणार रे? ठीक आहे, खूप खूप धन्यवाद.